सर्व परिवर्तनवादी महावंदना महामानवांना सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो. आज wardha श्रमिक पत्रकार संघाद्वारा आयोजित या कार्यक्रमाला उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक विजयबाबू जावंधिया आणि मंचावर उपस्थित सर्व प्रमुख उमेदवार आणि जिल्हा श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि आमचे मित्र प्रवीण भाऊ. मित्रांनो मित्रांनो मी wardha शहरामध्ये बावीस वर्षापूर्वी आलो आणि एक बालरोग तज्ज्ञ म्हणून या ठिकाणी मी प्रॅक्टिस सुरू केली. मागच्या बावीस वर्षापासून या समाजाने मला आज एवढं मोठं करून ठेवलं की मी आज एक चांगलं समाधानी जीवन जगतोय. एक बालरोग तज्ज्ञ असल्यामुळे समाजाच्या प्रत्येक घटकाशी माझा संबंध आला आणि या समाजाला आपलं काहीतरी देणं लागतं या भावनेतनं मागच्या पंधरा वर्षापासून विविध सामाजिक उपक्रम आपण राबवतोय. wardha ही परिवर्तनाची भूमी आहे. ही एक अशी भूमी आहे की इथल्या स्वातंत्र्याची चळवळ सुरू झाली, इंग्रजांना भारत सोडून जावं लागलं. विनोबांनी इथले भूदानाची चळवळ सुरू केली, ती संपूर्ण भारतभर पसरली. आणि मग अशा चळवळी ज्या आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण सुरू केल्या, जलसंवर्धनाची चळवळ आपण ते सुरू केली, ती महाराष्ट्रात नव्हे तर भारतभर पसरली. वृक्षारोपणाची चळवळ आपण इथं सुरू केली, महाराष्ट्र नव्हे तर भारतभर पसरली. कुपोषण मुक्त wardha जिल्हा अभियान आपण इथं सुरू केलं आणि जवळपास बऱ्याच ठिकाणी कुपोषण मुक्तीकडे आपण जातोय. शेतकऱ्यांसाठी फार्मर कप आणि वॉटर कपच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम सामाजिक चळवळीतून आपण राबवतोय आणि ते सर्व सगळे उपक्रम आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण जनसामान्यांना त्याचा फायदा करून देण्याचा प्रयत्न करतोय, त्यात काही प्रमाणात यशस्वी होतोय. हे कार्यक्रम सगळे आटो करताना, प्रकल्प राबवताना असं लक्षात आलं की समाजातले असे खूप सारे प्रश्न आहे जे सामाजिक चळवळीतून आपण सोडवू शकत नाही आणि मग अशा जर प्रश्नांना वाचा फोडायची असेल तर आपण राजकारणात गेलं पाहिजे. त्यामुळे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या एका गोष्टीवर आम्ही ह्या ही विधानसभा इलेक्शन लढवतोय. मित्रांनो, आमचे राजकारणी लोक म्हणतात की डॉक्टर साहेब तुम्ही तुमचा धंदा करा, आम्ही आमचा धंदा करतो. मित्रांनो, संविधानामध्ये कुठेही राजकारणाला धंदा म्हटलेला नाही. त्यामुळे आम्ही स-, आम्ही तुम्ही म्हणजे आईच्या उदरात पासून तर सरणातल्या लाकडापर्यंत प्रत्येक गोष्टीची किंमत हे राजकारणी ठरवत असतात. त्यामुळे मी राजकारणी नाही, मला राजकारणाचा गंध नाही असं म्हणण्याचा कुणालाही अधिकार नाही. जन्मापासून मृत्यूपर्यंत आपण सर्व राजकारणी आहोत. जेव्हा समाजामध्ये वावरलो तेव्हा असं लक्षात आलं, ग्रामीण भागामध्ये काम करतो तेव्हा प्रश्न वेगळे आहेत, शहरी भागामध्ये काम करतो तेव्हा प्रश्न वेगळे आहेत. जेव्हा शहराकडे आपण प्रामुख्याने बघतो, शहरातला पाणी पुरवठा आठवड्यातून एक दिवस तुम्हाला मिळतो आणि तुम्ही पाण्याचा टॅक्स तीनशे पासष्ट दिवसाचा भरता. आजपर्यंत याच्यावर कोणी बोललेलं नाही.
Wardha एकटं असं शहर आहे की जे पाणी तुमचं लिफ्टिंग स्टेशनवरनं उतरतं. तुमच्या येळाकेळी आणि धामला पवनारला तुमच्याकडे लिफ्टिंग स्टेशन आहे, चेक डॅम पासून पाणी उतरलं जा उचललं जातं. आमच्या हनुमान टेकडीवर आणि I T I टेकडीवर पाणी आणलं जातं. त्या पाण्यामध्ये तुरटी टाकून गाळ काढला जातो, ब्लिचिंग टाकून तुम्हाला दिलं जातं. हे कुणी बघितलं का की त्या येळाकेळीपर्यंत येईपर्यंत जे दहा गावं तुमच्या महाकाळीपर्यंत वसलेले आहे, त्या पाण्यात त्या गावातली संपूर्ण घाण त्या पाण्यामध्ये जाते आणि ते पाणी त्याच्यामध्ये कितीतरी केमिकल्स असतील ते तुमच्या माझ्या आरोग्यासाठी, आमच्या महिलांना होणाऱ्या कॅन्सरसाठी रिस्पॉन्सिबल आहे. तेरा गावाची घाण. यावर एक विधानसभेचा लोकप्रतिनिधी म्हणून आपण जेव्हा एखाद्याकडे बघतो तेव्हा त्याच्याकडनं आपलं अपेक्षित असतं की गावाचे आरोग्य, गावाचं पाणी, गावाचं एकंदरच सगळे रोजगाराचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, शालेय प्रश्न आहेत, हे प्रश्न सोडवले गेले पाहिजे. तुमची पण चुकी आहे, तुम्ही फक्त त्याच्यावर राहता की माझ्या घरची नाली झाली का, माझ्याकडचा रस्ता बनला का, यातनं आपल्याला निघालं पाहिजे. एका आमदाराकडून आपल्याला काय अपेक्षित आहे आपण समजलं पाहिजे आणि जेव्हा आपण उघडू तेव्हा आपण खऱ्या अर्थाने आपला आमदार निवडू असं मला वाटतं. विकास झाला, मी कोणावरही टीका करणार नाही, विकास झाला विकास झाला नाही असं म्हणणार नाही, परंतु प्रत्येक मतदारसंघातल्या प्रत्येकाला एकाच वोटचा अधिकार आहे. त्यामुळे विकासाचा जर काही जात असेल आणि त्याला जर फायदा होत असेल तर तो मत प्रत्येक मतदाराला तो झाला पाहिजे. मग तो ग्रामीण भागातला असो, शहरी भागातला असो, मधला असो, तुमच्याकडे वोट कमी आहे, तुमच्याकडे वोट जास्त आहे असं करून चालणार नाही. जेव्हा तुम्ही पंचतारांकित जीवन शहरामध्ये जगता तेव्हा त्याच वेळी त्या ग्रामीण भागातल्या माणसाला साधे जीवन साधं जीवन सुद्धा तो जगू शकत नाही आणि हे सगळं करणं एका आमदाराचं कर्तव्य आहे. आम्ही राजकारणात का आलो? आम्ही राजकारणात का आलो? जेव्हा तुम्ही रस्त्यावर गावामध्ये रोडवर रोड टाकता, इतकं मोठं तुमचं फक्त रोडचं टेस्टिंग करण्यासाठी चाळीस ठिकाणी ते रोड फोडले जातात, तेवढं कॉन्क्रीट जरी आमच्या शेतकऱ्याच्या पांदन रस्त्यावर टाकलं असतं तर आम्ही राजकारणात आलो नसतो. आज आपण सरकारी दवाखान्याच्या बिल्डिंग बद्दल बोलतो. सरकारी दवाखान्याची बिल्डिंग सुंदर दिसते, फार छान बाहेरून दिसते, त्याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन. परंतु तिथे गेलेला प्रत्येक रुग्ण तुम्ही सेवाग्राम आणि सावंगीला पाठवता, यासाठी मी हे बघितलंय कारण मी त्या ठिकाणी काम केलं. रुग्णालय अद्ययावत आहे, त्याबद्दल तुमचे आभार मानतो. रुग्णालय अद्ययावत आहे, सगळ्या सुविधा आहे, व्हेंटिलेटर पासून सिटी स्कॅन सगळं आहे. कारण ते जे हॉस्पिटल आहे ते आम्ही स्वतः, जेव्हा आपल्याला माहित असेल कोविडची महामारी होती, सगळे राजकीय नेते घरी होते, फक्त प्रशासन आणि सामाजिक संस्था या रस्त्यावरती होत्या. सामाजिक संस्थांच्या माध्यमातून पाच शेल्टर, दोनशे कामगार आम्ही शासनाचा एकही पैसा न घेता त्या ठिकाणी त्यांना ठेवलं आणि सन्मानपूर्वक घरी पाठवलं. जेव्हा सेवाग्राम सावंगीचं हॉस्पिटल फुल झालं, आपल्याकडला डेथ रेट वाढला, कारण वर्धेमध्ये सर्व आजूबाजूच्या जिल्ह्यातले रुग्ण यायला लागले, तेव्हा सरकारी दवाखाना इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने सोबत आम्ही तो चालवायला घेतला. निस्वार्थपणे दोन महिने चालवला. आमचं कर्तव्य होतं, त्याचं मी क्रेडिट घेणार नाही. हे सांगू इच्छितो की तिथल्या सुविधा अद्ययावत आहे, पण तिथे काम करून घेतलं पाहिजे, हे एका आमदाराची जबाबदारी आहे.
जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये स्त्री रुग्णालय मागच्या एक वर्षापासून बनलेलं आहे, बिल्डिंग बनवून तयार आहे, पण फक्त उद्घाटनाची वाट आहे. तुम्ही जाऊन बघा तिथल्या लेबर रूमची काय अवस्था आहे. लिफ्ट मागच्या चार महिन्यापासून बंद होती, त्या दिवशी मला निवेदन द्यावं लागलं की लिफ्ट सुरू करा. ह्या गोष्टी तुम्ही करत नाही म्हणून आम्हाला राजकारणात यावं लागतं, नाही तर आम्हाला बिलकुल राजकारणाची गरज नाही. आज ग्रामीण भागामध्ये आम्ही कुपोषण मुक्त वर्धा जिल्हा अंतर्गत शाळांमध्ये कॅम्प घेतो. शाळांची अवस्था अशी झाली आहे की तिथून तुमचे मुलं तुम्ही पाठवू शकत नाही का? त्यांच्या मुलांना शिकण्याचा अधिकार नाही. त्या शाळा ज्यामुळे तुम्ही आम्ही जिल्हा परिषदच्या आणि नगर परिषद शाळेमधून शिकलो आणि ते शिकलो, बाबासाहेबांनी शिकण्याचा अधिकार दिला म्हणून या ठिकाणी ताट मानून डॉक्टर म्हणून तुमच्या समोर उभा आहे. त्या शाळा बंद करण्याचा घाट तुम्ही घालतात, कुठे जाते ती काय नवीन शिक्षा प्रणाली? तोपर्यंत आमचे विद्यार्थी शिकणार नाही का? त्याची अवकात नाही त्या बापाची, तो दोन वेळच्या जेवणाची त्याला चिंता आहे, त्याला शाळेत शाळेत तो टाकेल कसा? वीस वीस पंचवीस हजार रुपये देईल कसा? तिथे जायला ऑटोचे पैसे आणील कसा? जेव्हा तुमच्या शाळा पटसंख्या कमी आहे म्हणून तुम्ही बंद करता तेव्हा प्रस्थापितांच्या शाळेवर मजल्यांचे मजले चढत असतात. हा विचार तुम्ही केला पाहिजे, त्यासाठी आम्ही राजकारणात जातो. प्रश्न अनेक आहेत, प्रश्न अनेक आहेत. घरपट्ट्याचे प्रश्न आहेत, घरकुलाचे प्रश्न आहेत, महिलांच्या आमच्या सक्षमीकरणाचे प्रश्न आहेत, रोजगार निर्मितीवर प्रत्येक जण बोललं, एम I D C बद्दल प्रत्येक जण बोललं. मी म्हणतो आपल्याकडे आधारित जे जे काही आपल्याकडे कच्चा माल आहे त्यावर आधारित जर छोटे छोटे प्रकल्प आमच्या महिला बचत गटाच्या माध्यमातून जर आपण त्या ठिकाणी राबवले असते, आमच्या शेतमालाला भाव मिळाला असता, महिलांना काम मिळालं असतं आणि युवकांना रोजगार मिळाला असता. हे तुम्ही करत नाही म्हणून आम्ही राजकारणात जातोय, हे आम्ही राजकारणात जातोय. लाडकी बहिणाबद्दल मी काही बोलणार नाही, कारण माझ्या बहिणी मी ज्या दिवशी इथे आलो वर्धेत त्यावेळी माझे भाऊ पण लाडके आहेत, माझ्या बहिणी पण लाडक्या आहेत. पण मला एवढं वाटतं की लाडकी बहिणावरती जो आपण खर्च केला, आज आमच्या आशाताई, आमच्या अंगणवाडी सेविका मानधनवाढीसाठी कित्येक वर्षापासून आंदोलन करतायत. आज आमच्या जवी जुनी पेन्शन योजनेसाठी आमचे सगळे लोक आंदोलन करतायत, वेगवेगळे आंदोलन करतायत. ते लोक ऑलरेडी त्या ठिकाणी काम करतायत, ते लोक ऑलरेडी त्या ठिकाणी का तुम्ही त्यांना त्यांचे हक्काचे पैसे देण्याच्या जर असं आमच्या टॅक्सच्या पैशाचा उधळपट्टी करणार असाल तर आम्ही त्यासाठी राजकारणात येणार आहोत. मुद्दे अनेक आहेत, लोकांनी बरेचदा सांगितलं, बरेचसे प्रश्न आहेत. घनकचरा व्यवस्थापनाचा प्रश्न आहे, मोठा भस्मासूर आपल्याकडे विकासाचा माजलेला आहे. एकेका ठिकाणचं नूतनीकरण मागच्या पाच वर्षात तीन तीन वेळा झालंय. मला वाटतं ते तीन वर्षात केलेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या नूतनीकरणाचा पैसा जर ग्रामीण भागातल्या शाळा अद्ययावत करण्यासाठी जर वापरला असता तर मला राजकारणात येण्याची गरज पडली नसती. हे सगळे प्रश्न घेऊन आम्ही तर घर गावाच्या बाहेर जर सगळीकडे कचरा पडलेला आहे, तुम्हाला घनकचरा व्यवस्थापनाचा सगळा मोठा प्रॉब्लेम आहे. गावाच्या बाहेर सगळे सुंदर आतमध्ये शहर आहे, पण बाहेर येताना लोक म्हणतात की तुमचं वर्धा कसं आहे. मला असं वाटतं भुयारी गटार योजनेच्या माध्यमातून जो कोट्यवधीचा पैसा तुम्ही आज मला वाटतं ती कधी चालू होणार हे माहित नाही, तो पैसा जर वर्धा शहराच्या घनकचरा व्यवस्थापनासाठी वाटला होता तर जेवढं सुंदर तुम्ही शहर आतमधून केलं तेवढं सुंदर शहर आपण बाहेरून सुद्धा करू शकलो असतो. हे सर्व प्रश्न आहे, हे सगळे तुमचे आमचे सर्वांचे प्रश्न आहे, यावर कोणी बोलणार नाही, आपण बोललं पाहिजे आणि म्हणून आपण सर्वांनी राजकारणी बनलं पाहिजे. हे मुद्दे घेऊन आपण राजकारणात जाण्याचा प्रयत्न करतो.
ग्राम सुधारणेचा मूल मंत्र, सज्जनांनी यावे एकत्र, संघटना हेची शक्तीचे सूत्र, ग्रामराज्य घडवाया. मित्रांनो, ही उमेदवारी तुमची आमची सर्वांची आहे. आपण या ठिकाणी सगळे बसलेले मतदार आहोत, उमेदवार आहोत आणि तेवीस तारखेला निवडून येणारे आमदार सुद्धा आहोत, लक्षात ठेवा. ही लढाई इथे थांबणार नाही. अशी उमेदवारी तुमच्या आमच्या मनातून निर्माण होणारी उमेदवारी आहे. wardha हा क्रांतीचा जिल्हा आहे, इथून ही उमेदवारी निर्माण होईल आणि या करप्ट राजकारणाला करेक्ट करण्यासाठी उमेदवारी या ठिकाणी सुरू होणार आहे. कुठेही काही जर आलं, कुठे काही अडलं, कुठे काही जर नडलं तर सगळ्यात पहिले काय वाजते? शिट्टी. आणि ती शिट्टी वाजून ह्या करेक्ट राजकारणाला करेक्ट करण्यासाठी, करप्ट राजकारणाला करेक्ट करण्यासाठी ही उमेदवारी या ठिकाणी. असे उमेदवार इथून जर निवडून आले तर असे उमेदवार संपूर्ण महाराष्ट्रातून नाही, संपूर्ण भारतातून निवडून येतील. तुमच्यासारखे नवयुवक वेगवेगळ्या इलेक्शन्स लढतील. आपण आलं पाहिजे. जोपर्यंत आपण येणार नाही, आपले प्रश्न वरती कोणी त्याला त्याच्याकडे लक्ष देणार नाही. आणि अशी उमेदवारी आपण या ठिकाणी उभी करू जी राष्ट्रसंतांना अपेक्षित होती, जी महात्मा गांधींना अपेक्षित होती, ती संविधानाला अपेक्षित होती. आणि अशी उमेदवारी उभी करून एक नवीन पर्याय सुरुवात करू. सुरुवात किंवा हा एल्गार आहे नवीन उमेदवारीचा तुमच्या आमच्या मनातला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.